नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं damini patil vlogमध्ये. तर खूप जणांच्या comment येत होत्या की व्हेज कोणती तरी रेसिपी आम्हाला दाखवा व्हेज रे भाजीची. तर मी आज ठरवला तुम्हाला माझ्या पद्धतीची भेंडी दाखवते रेसिपी. अशा प्रकारची भेंडी, माझा नवरा अक्षरशः भेंडीची भाजी खात नव्हता, पण ह्या प्रकारची भेंडी केल्यानंतर त्याला खूप आवडायला लागली. तर आपण आता स्टार्ट करूया. सर्वप्रथम आपण भेंडी ही अशी कापून घेतली आहेत. कशी कापली ती तुम्हाला दाखवते मी. मी दोन तीन भेंडी ठेवले तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघा, भेंडी लांब भेंडी असतील तर त्याचे सरळ दोन तुकडे करायचे, मध्ये कट करायचं आणि त्याच्यानंतर मध्ये आणखीन एक कट करायचा. जर तुम्हाला लवकर भाजी शिजलेली हवी असेल, लवकर शिजवायची असेल तर तुम्ही आणखीन त्याचे एका भेंड्याचे चार तुकडे पण करू शकता, पण मी दोनच करते, कारण की ते मीठ वगैरे लावायला बरं पडतं म्हणून. तर आता आपण हे बघा सगळी भेंडी, हे बघा तुम्हाला दाखवते व्यवस्थित. अजून पण मध्ये दोन, आणि जर छोटे भेंडी असतील ना तर एकच फक्त डेखे काढून टाकायचे आणि मध्ये चिरायचं. मोठी भेंडी असतील तरच मध्ये दोन तुकडे करायचे. अशा प्रकारे आपण सगळी भेंडी कापून घेणार आहेत. हे बघा, मी दोन दोनच तुकडे केले. तुमच्या हिशोबाने तुम्ही तुम्हाला हवे असतील पातळ आणखीन तर तुम्ही चार तुकडे पण करू शकता एका भेंड्याचे, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर ही आपली भेंडी आता सगळी कापून रेडी झालेली आहेत. आता ह्याच्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यानंतर एका एका साईडला ताटामध्ये थोडं मीठ घेऊया आपण आणि ही भेंडी एक एक भेंड्याला आपण प्रत्येक भेंड्या जेवढं कापलेत ना भेंडी, प्रत्येक भेंड्याच्या तुकड्याला आपल्याला मीठ चोळायचं आहे. एक फक्त बोट बुडवायचं आणि ते चोळायचं व्यवस्थित आतमध्ये. हे बघा, हे मीठ असं अशा प्रकारे सगळ्या भेंड्यांना चोळून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे चोळते सगळ्याला मीठ. सगळ्या भेंड्यांना मीठ लाव, हे कसं मीठ अगोदर लावलं ना भेंड्याला की ते छान मुरतं त्याच्यामध्ये आतमध्ये. आणि मग ते जे आपण जे कांद्यावरची भाजी टाकतो ना आपण जी जे आपण भाजी करतो बारीक चिरून, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे, आपण मीठ वरून टाकल्यामुळे त्याचं पाणी, त्याला पाणी जास्त सुटते, ते मुरत नाही आणि पाणी सुटते आणि भेंडी चिकट होतात. तर ही अशा प्रकारची भेंडी केली ना तर ती अजिबात चिकट होत नाही. आणि या पद्धतीने भाजी बनवायला फार काही इन्ग्रेडियंट्स नाही लागत, फक्त मीठ, तेल, लसूण, त्याच्यानंतर आपलं जिरं आणि राई थोडं थोडं, हिंग आणि तेल, बस. बाकी काहीही इन्ग्रेडियंट्स नाही लागत. हळद, मसाले हे सगळं मी अजिबात टाकत नाही. तुम्हाला हवं असेल, टेस्ट वाढवायची असेल तुम्ही गरम मसाला वगैरे टाकू शकता, ठीक आहे. तर आता आपण ह्याला थोडा वेळ लागतो मीठ वगैरे लावून भेंड्यांना सगळं हे करायला, पण भाजी छान होते, उत्तम होते. त्याच्यामुळे थोडं लवकरच जर तुम्हाला भाजी करायची असेल थोडं लवकर कापून आणि हे सगळं मीठ वगैरे लावून ठेवावं लागतं. थोडा वेळ जाईल पण भाजी उत्तम होईल आणि खूप छान होईल. मीठ लावायलाच फक्त वेळ लागतो, बाकी फार काही काम करायला वेळ नाही लागत भाजी करायला.
भाजी फोडणीला पण वेळ नाही लागत. आता ही आपली सगळी भेंडी ऑलमोस्ट आता सगळ्या भेंड्यांना मीठ लावून झालेलं आहे. आता ही मी भेंडी आपण थोडीशी एका साईडला ठेवणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे बघा सगळ्या भेंड्यांना व्यवस्थित मीठ लागलेलं आहे. आणि आत्ता आपण भेट घेणार आहेत मिरच्या. आता या मिरच्या आपण धुवून घेऊ आधी. त्याच्यानंतर धुवून घेतल्या त्याच्यानंतर आपण आता ह्या मिरच्या आता काय करायचं हे बघा तुम्हाला दाखवते कशा कट करायच्या. ही मिरची आहे, ठीक आहे. आता आपण मधून हे बघा तिचे दोन भाग झाले पाहिजेत, फक्त डेखा डेख्यापासून नाही, डेख्याच्या अलीकडून मध्ये दोन भाग करायचे. मिरची पूर्ण अखंडच्या अखंड राहू दे. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा असं कापलं जायचं. मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखटाच्या हिशोबाने घेऊ शकता. आम्हाला भाजी झणझणीत लागते म्हणून मी लवंगी मिरची पाच ते सहा घेतल्यात अर्धा किलो भेंडीमध्ये. आता तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल किंवा कमी तिखट हवं असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या मिरच्या टाकू शकता. तर काही लोकं मिरच्या तिखट नाही यूज करत, कमी तिखट यूज करतात, तर त्या हिशोबाने तुमच्या हिशोबाने तुम्ही मिरची यूज करू शकता. ते तुमच्यावर आहे की तुम्ही मिरची किती यूज करायची. मला कमीत कमी सहा ते सात मिरच्या लागतातच भेंडीमध्ये, म्हणून मी तेवढ्या मिरच्या मध्ये कट करून घेते. आता हे बघा मी अशा प्रकारे सगळ्या मिरच्या डेख्या डेखा तसा ठेवते, फक्त मध्ये कट करते. अशा प्रकारच्या सगळ्या मिरच्या व्यवस्थित मधून कट करून घ्यायच्या. हे बघा, आणि आत्ता आपलं व्यवस्थित असं मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता मी एका साईडला कढई तापत ठेवले जस्ट. आता आपण लसूण घेणार आहेत, थोड्या पाच ते सहा पाकळ्या आपण लसणाच्या घेणार आहेत. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढा आवडत असेल तेवढा घ्या. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये त्या छानपैकी कुटून घ्या, व्यवस्थित ठेचा त्या बारीक करा अशा ठेचून ठेचून. हे बघा मी कशा बारीक करते. हा लसूण असा व्यवस्थित बारीक करून घ्यायचा. हा बघा मस्त झालेला आहे बारीक. आता आता कढईमध्ये तर ऑलरेडी आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि आता कढई ऑलमोस्ट तापलेलीसुद्धा आहे. आपण आता ह्याच्यामध्ये तेल ओतणार आहेत. तेल तुमच्या हिशोबाने, तुम्ही जेवढं खात असाल तेवढं टाकू शकता तुम्ही, तुमच्या हिशोबाने तुम्ही तेल टाका कढईमध्ये. मी भाज्यांमध्ये फारसं म्हणजे खूप जास्त प्रमाणात असं तेल वापरत नाही, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यूज करू शकता. पण शक्यतो भाज्यांमध्ये तेल जास्त वापरूच नका, त्याच्यानं खूप प्रॉब्लेम होतो. आणि आत्ता आपलं तेल आपण तापलं का ते बघून घेऊया. आता छानपैकी असं कडकडीत झालं आहे तेल. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहेत. बघा आता छान असं दिल जिरं उमलेल बघा, खूप छान असं जिरं उमललेलं आहे. लगेच जिरं उमललं की लगेच त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकतो आपण. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाकू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नव्हता टाकला. त्याच्यानंतर मी टाकले थोडंसं चिमूटभर हिंग.
त्याच्यावर आपण टाकतोय लसूण, जो आपण मगाशी चेचून घेतला होता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला होता तो तो छानपैकी तेलावरती लालसर होईपर्यंत मस्तपैकी असं परतळून घ्यायचा आहे. बघू शकता आता हळूहळू चेंज व्हायला लागला आहे कलर लसणाचा. मी यामध्ये का कांदा घालत नाही, कारण की कांद्याने पण भेंडीची भाजी चिकट होते थोडी, त्याच्यामुळे मी कांदा पण नाही घालणार आहे या भेंडीच्या भाजीमध्ये. आपण फक्त लसणावरती, लसूण आणि मिरची या सगळ्यांवरतीच आपण फ्राय करणार आहेत भेंडी. आता आपण ह्या ज्या मी मिरच्या होत्या ज्या कापून घेतल्या होत्या मध्ये कट करून, त्या व्यवस्थित परतळून घेऊ लसणासोबत छानपैकी तेलावर. बघू शकता तुम्ही, मी छानपैकी असं व्यवस्थित अशा फ्राय करत ठेवलेल्या आहेत. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना, तुम्ही भेंडीची भाजी खात असाल ना तेव्हा ह्या मिरच्या खूप छान लागतात बरं का. तुम्ही भाकरीसोबत नुसती मिरची पण खाऊन बघा, अशी जी फ्राय केलेली असते ती मिठातली खूपच सुंदर लागते मिरची. मी तुम्हाला एक दिवशी त्या पोपटी कलरच्या ज्या मिरच्या असतात, मोठ्या मिरच्या, त्यांची पण रेसिपी दाखवेल. फक्त मिरच्यांची पण भाजी होते, जे कमी तिखट असतात, जास्त तिखट नसतात, त्यांची पण भाजी खूप सुंदर लागते भाजीसोबत. मी त्याची रेसिपी पण तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा की आम्हाला ती रेसिपी बघायची म्हणून, मग मी नक्की टाकेल तुमच्यासाठी. ठीक आहे. तर आता व्यवस्थित मस्तपैकी अशा मिरच्या आपल्या फ्राय होत आहेत. थोडा उशीर जरा मंद आचेवरच फ्राय करायच्या, त्या व्यवस्थित आतमध्ये अशा शिजल्या गेल्या पाहिजेत आणि त्याचा तिखटपणा जो आहे तो लसूण आहे ते तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपण ही जी भेंडी कापून घेतली होती, मीठ लावून ठेवलेली, ती आता वरून टाकायची त्याच्यावरती. हे बघा, आता ही टाकून झालेली आहेत मस्तपैकी. आता ही खालीवर करूया आपण, थोडी घाटोळून घेऊया भेंडी, थोडी खालीवर करायची, मस्तपैकी मिक्स करून घ्यायची ती मिरची आणि ती आपली जी फोडणी होती ती ह्या भेंड्यांमध्ये छानपैकी मुरली गेली पाहिजे, छानपैकी मिक्स करून घ्यायची. मीठ तर आपण ऑलरेडी लावलेलं आहे, मीठ टाकायची जरूरत नाही आहे त्याला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहेत. ते पूर्ण भेंडी शिजेपर्यंत, भेंडी पूर्ण कोमेपर्यंत आपल्याला हे झाकण तसंच ठेवायचं, चेक करत राहायचं मध्ये मध्ये, अजूनही भेंडी एवढी व्यवस्थित शिजलेली नाही आहे. मग मी पुन्हा आता थोडं खालीवर करते, मध्ये मध्ये घाटोळत राहायची भेंडी, नाहीतर मग भेंडीची भाजी बुडायला लागते, कारण की आपण त्याच्यामध्ये थोडंही काही यूज नाही करत, त्याच्यामुळे ती फक्त कढईमध्ये केल्यामुळे ती व्यवस्थित मध्ये मध्ये थोडं चमच्याने खालीवर करत राहायची, त्याच्याने ती बुडायला लागत नाही. त्याच्यानंतर परत आपण झाकण ठेवू, जेणेकरून ती चांगली वाफ येईल आणि शिजेल भेंडी. आणि आत्ता तुम्ही बघू शकता ही भेंडी आहे ती शिजलेली आहे. हा कलर आला ना का समजायचा भेंडी आपली उत्तम पद्धतीने शिजलेली आहे. तर ही आपली भेंडी शिजलेली आहे. तरी पण आता आपण आपण आता थोडंसं झाकण ठेवून हे केलं ना, म्हणून थोडा ओलावा आहे भेंडीमध्ये, मग तो आपल्याला थोडा ओलावा जावा म्हणून मी थोडं क कोथिंबीर वरून टाकते आणि मस्तपैकी ओपनमध्येच थोडीशी फ्राय करते थोडा उशीर मंद आचेवर. जेवढा उशीर तुम्हाला वाटते की बाबा नाही अजून चिकट आहे, थोडी कडक पाहिजे, तोपर्यंत तुम्ही शिजू शकता. ठीक आहे, थोडा थोडा उशीर आता मी शिजवली मस्तपैकी.
आणि आपली आता भेंडी रेडी झाल्यात. बघू शकता तुम्ही, एकदम सुकी झालेली, अजिबात चिकट भेंडी दिसत नाही आहे. आणि आपली भेंडी आता रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी आवडते की नाही. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.